Audio Jungle.
India TV9 news Maharashtra.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. सोलापूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील 83 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर सोडत सोमवार 15 जुलै रोजी दुपारी 12 वाजता अगदी वेळेवर सुरुवात झाली होती. दक्षिण तहसील कार्यालय सोलापूर येथील बहुउद्देशीय सभागृह, जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. काही गावातील आरक्षण हे लहान मुलांच्या हस्ते चिट्टाद्वारे काढण्यात आले, तर काही गावातील आरक्षण हे 2011च्या जनगणनेनुसार काढण्यात आले. दक्षिण सोलापूर तहसीलदार किरण जमदाडे यांनी पडलेले आरक्षण हे माईकमध्ये जाहीर केले. यावेळी समाधान काळे, बोरामणी गटाचे सर्कल DM माळीसाहेब तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनुसूचित जाती: आलेगाव महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्ना जनरल, कणबस महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, अनमगाव जनरल या अनुसूचित जातीचं सोडत होते. मुळेगाव तांडा SC general. अनुसूचित जमाती: होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव, मुळेगाव जनरल, सजवाड जनरल, राजूर महिला राखीव. OBC: Akole Mandrup general, Balgi महिला राखीव, बोरामणी जनरल, दरगणहळ्ळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळकवठा जनरल, शिंगडगाव महिला राखीव, वडापूर महिला राखीव, बरूर जनरल, बोरूर जनरल, दिंडूर जनरल, मजरे जनरल, नांदणी महिला राखीव, तिल्हेहाळ महिला राखीव, उळेवाडी महिला राखीव, विंचूर महिला राखीव. OBC: Bakshi Parge महिला राखीव, भंडारकवठे महिला राखीव, गुंजेगाव जनरल, कंदलगाव जनरल, लवंगी महिला राखीव, वडजी जनरल. हे होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC आरक्षण. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गात आरक्षण: धोत्री जनरल, होटगी स्टेशन महिला राखीव, मनगोळी जनरल, संदरी जनरल, तीर्थ जनरल, वडकबाळ जनरल, इंगळगी महिला राखीव, चिंचपूर महिला राखीव, कुडल जनरल, तांदुळवाडी चिठ्ठीद्वारे निवडले महिला राखीव, निंबर्गी महिला राखीव, हिपळे जनरल, रामपूर महिला राखीव, सादेपूर जनरल, वळसंग महिला राखीव, कासेगाव महिला राखीव, अंतरोळी जनरल, बोळकवठे बंदलगी महिला राखीव, येळेगाव महिला राखीव, वरळेगाव जनरल, लिंबी चिंचोली जनरल, मुस्ती महिला राखीव, दोड्डी महिला राखीव, तोगराळी मुर्देहळी महिला राखीव, औज मंजूर महिला राखीव, हत्तूर चंद्रा जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड जनरल, आचेगाव जनरल, आहेरवाडी महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरकुनाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकल महिला राखीव, उळे जनरल, मंद्रुप इंद्रानगर जनरल, तेलगाव मंद्रुप जनरल, खताटेवाडी महिला राखीव, कर्देहाळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, घोडातांडा जनरल, कुरवण जनरल. Thank you.
Thank you.